या दोन जागांचा आणि अशाच काही जागांवर वाद होता. आजच्या पत्रकार परिषदेत सगळं
मला असं वाटतं ज्या अर्थी आम्ही एकत्र येऊन पत्रकार परिषद घेत आहोत, तीन पक्ष आणि इतर आमचे घटक पक्ष, त्या अर्थी आमच्या दृष्टीनं कोणताही वाद उरलेला नाही. आणि असं वाटलं तुम्हाला जर काय आहे तर आम्ही एकत्र बसू, एकत्र बसू आणि चर्चा करू. मी कालही सांगितलं की आघाडीमध्ये किंवा गठबंधन सर याच्यामध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून शेवटपर्यंत चर्चा होत असते आणि ती अपेक्षित आहे. अनेक वर्षे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण काम करताना एकत्र येतो, प्रत्येक जागा जागेवरती आपले कार्यकर्ते काम करत असतात. सांगली सुद्धा मी मानतो किंवा भिवंडी सुद्धा मानतो की अनेक पक्षाचे लोक काँग्रेस तिकडे अनेक वर्ष लढत आले स्वातंत्र्यापासून. मी विश्वजित कदम आणि विशाल पाटील या दोन्ही सांगलीकर नेत्यांच्या भावनांशी मी सहमत आहे एक राजकीय कार्यकर्ता म्हणून. त्याचप्रमाणे भिवंडीतील सुद्धा राजकीय कार्यकर्त्यांच्या भूमिकांशी मी सहमत आहे. त्याचप्रमाणे रामटेक, अमरावती, कोल्हापूर इथे आमच्या जागा आम्ही काँग्रेसला सोडल्या. तेथील शिवसैनिकांच्या ज्या भावना आहेत त्या संदर्भात, जागा सोडण्यासंदर्भात त्यांच्याशी मी सहमत आहे. हे होत असतं. पण शेवटी आपल्याला या देशात हुकुमशाही विरुद्ध लढताना काही गोष्टी स्वीकाराव्या लागतात, काही गोष्टींचा त्याग करावा लागतो.
साहेब, तुम्ही एक मिनिट साहेब, तुम्ही का अर्ध्या शाण्याचा साडेतीन मूर्खांपैकी साडेतीन शाणे म्हणाले, तर हे अर्धा शाणा नेमका कोण आहे?
पंतप्रधान काल
अर्धा शाणा नेमका कोण आहे?
<laughs> आज गुढीपाडवा आहे, त्या अर्ध्या शाण्याची झोप कशाकरता उडवताय? उद्या सांगेन तुम्हाला मी नक्कीच. पण पण हे सरकार आणि महाराष्ट्रातले त्यांचे सगळे लोक हे साडेतीन शहाणेच आहेत, ते पूर्ण शहाणे नाही आहेत.
पंतप्रधानांनी
आणि साडेतीन शहाण्यानेच महाराष्ट्राचं राज्य बुडवलं होतं.
त्यांना काही
तो प्रधानमंत्री ने कल चंद्रपुर में कहा कि ये जो
मराठी मराठी साहेब,
मराठीमध्ये मराठी मराठी
मराठी
पंतप्रधान
पंतप्रधानांनी काल नकली सेना म्हणालं, कसं पाहताय?
बाळासाहेबांच्या विचारांची सेना एकनाथ शिंदे पुढे घेऊन जातात असंही म्हणाले. बाळासाहेबांच्या विचारांची सेना.
हाच प्रधानमंत्री मोदी म्हणजे आज ते प्रधानमंत्री त्या अर्थानं नाही आहेत, तरी ते स्वतःला प्रधानमंत्री लावतात. आचारसंहितेमध्ये कोणीही मुख्यमंत्री नसतो, कोणी प्रधानमंत्री नसतो. निवडणुका जाहीर झाल्या. प्रधानमंत्री मला असं वाटलं त्यांच्याकडे थोडं तरी शहाणपण असेल. मी जे काही शहाण्यांचा उल्लेख केला महाराष्ट्रात येऊन, जर बाळासाहेब ठाकरे आणि udhav thackrey यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला ते नकली shivsena म्हणत असतील, याचा अर्थ प्रधानमंत्र्यांना किती भीती वाटते उद्धव ठाकरेंची आणि बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची.
ही भीती आहे त्यांच्या मनातली की इतके प्रयत्न करून, इतकी दमनशाही करून, इतकी दडपशाही करून, पक्ष फोडून सुद्धा udhav thackrey त्या वादळामध्ये एका दीपस्तंभासारखे उभे आहेत आणि भारतीय जनता पक्षाला आणि मोदी शहांना आव्हान देत उभे आहेत. अनेक वादळ अंगावर झेलून शरद पवार ठामपणे उभे आहेत. अशा प्रकारे बोलणं shivsenaला बाळासाहेब ठाकरेंच्या हाच एक नकली विचार आहे.
कालच्या कालच्या भाषणानंतर
आणि नरेंद्र मोदी यांनी अशा प्रकारची भाषणं महाराष्ट्रातून सातत्याने केली पाहिजेत. ते जिथे जातील तिकडली भाजपची जागा कमी झाल्याशिवाय राहणार नाही. असली काय आणि नकली काय हे उद्याच्या निवडणुकीमध्ये स्पष्ट होईल.
कालच्या भाषणानंतर असं वाटतंय नरेंद्र मोदी वर्सेस udhav thackrey असा सामना आहे की काय?
नक्कीच आहे. या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी विरुद्ध udhav thackrey, धर्म विरुद्ध अधर्म, दडपशाही विरुद्ध प्रामाणिकपणा, बरं का, खंडणीखोर ईडी सीबीआयच्या माध्यमातून खंडणीखोर करणारा एक नेता भाजपचा विरुद्ध सर्व तुम्ही आमच्याकडून हिसकावून घेऊन सुद्धा या लढ्यामध्ये उतरलेला एक अर्जुन, एक कृष्ण, अशी लढाई आहे.